नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी T C S पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले महत्त्वाचे वीस प्रश्न या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा ठरणारा सराव प्रश्नसंच असणार आहे. यामध्ये आपण पूर्णपणे प्रश्न हे T C S पॅटर्ननुसार घेतलेले आहेत. मुख्यतः या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती जी आहे T C S पॅटर्ननुसारचे वीस प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, कपाळ मोक्ष होणे या वाक्प्रचाराचा अचूक अर्थ आपल्याला सांगायचा आहे. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर कपाळ मोक्ष होणे म्हणजे काय किंवा या वाक्प्रचार जो आहे त्याचा अर्थ काय होतो? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक एक, तर मृत्यू होणे म्हणजेच काय तर कपाळ मोक्ष होणे. या ठिकाणी अजून काही आपण महत्त्वाचे पॉइंट्स घेतलेले आहेत, म्हणजेच अजून आपण महत्त्वाचे वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ पाहणार आहोत. यामध्ये आहे पहा, कपाळ मोक्ष होणे म्हणजे काय तर मृत्यू होणे. डोके टेकणे म्हणजे काय विश्रांती घेणे किंवा खूप निराश होणे. डोकं खाजवणे म्हणजे काय तर युक्ती शोधणे. डोळ्यात खुपणे म्हणजे काय एखाद्याचे भले सहन न होणे. मोका साधणे म्हणजे संधीचा फायदा करून घेणे. आणि मेटाकुटीस येणे म्हणजे काकुळतीला येणे. हे महत्त्वाचे असणारे वाक्प्रचार आहेत. आणि मित्रांनो, यापैकी आपल्याला दोन ते तीन वाक्प्रचार हे T C S मध्ये भरपूर वेळा विचारण्यात आलेले आहेत. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे मुख्यालय भारतामध्ये स्थित आहे? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. यामध्ये पहा, ब्रिक्स, आंतरराष्ट्रीय सौरयुती, आशियाई विकास बँक आणि राष्ट्रीय विकास बँक. तर या चार संस्थेपैकी कोणती संस्था आहे जिचं मुख्यालय भारतामध्ये स्थित आहे? तर उत्तर होईल आपलं ऑप्शन क्रमांक दोन, तर आंतरराष्ट्रीय सौर युती याचं जे मुख्यालय आहे हे आपल्या भारतामध्ये स्थित आहे. याच्याविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत पहा. पॉइंट्समध्ये आंतरराष्ट्रीय सौरयुती या आंतरराष्ट्रीय संस्थेचे मुख्यालय हे भारतामध्ये स्थित आहे. तर आंतरराष्ट्रीय सौरयुती म्हणजे I S A हा फ्रान्स आणि भारत यांचा संयुक्त संयुक्त उपक्रम असून सौर ऊर्जेला चालना देण्यासाठी अभूतपूर्व प्रयत्न करण्याकरिता हा उपक्रम राबवण्यात आला आहे. आंतरराष्ट्रीय सौरयुती ही जी आहे ही सौर ऊर्जेच्या समृद्ध देशांची एक युती आहे, ज्यामध्ये कर्कवृत्त आणि मकरवृत्त या दरम्यान संपूर्णतः किंवा अंशतः असणाऱ्या उष्णकटिबंधीय देशांचा समावेश देखील होतो. म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक तीन आहे, जिवंत असेपर्यंत या शब्दसमूहासाठी योग्य शब्दाची आपल्याला निवड करायची आहे. पहा, जिवंत असेपर्यंत आपण त्याला काय म्हणतो? जिवंत असेपर्यंत म्हणजे काय, तर आजन्म आपण त्याला म्हणतो. म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये शब्दसमूह आणि त्यांच्याबद्दल एक शब्द खूप महत्त्वाचे आहेत पहा, कारण हे परीक्षेला आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. तर अजन्म म्हणजे काय? जिवंत असेपर्यंत. या ठिकाणी एक शब्द आहे पहा, अभय. अभय म्हणजे काय? भय नसलेला. आणि मृत्यू म्हणजे काय, तर शरीरातून प्राण निघून जाण्याची स्थिती किंवा मरण त्याला म्हणतात मृत्यू. या ठिकाणी उत्तर काय होईल आपलं? पर्याय क्रमांक चार. यानंतरचा प्रश्न आहे, भारत सरकारने मध्यान्ह भोजन योजना म्हणजेच मिड डे मील स्कीम कोणत्या वर्षी आरंभ केली होती? हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. टी सी एस जे काय आहे ना मित्रांनो, हे आपल्याला जेवढ्या काही स्कीम आहेत तर त्या गव्हर्नमेंटच्या स्कीमवरती खूप वेळा प्रश्न विचारत आहे. त्यापैकी हा एक प्रश्न आहे, मिड डे मील स्कीम म्हणजे मध्यान्ह भोजन योजना ही याची सुरुवात कोणत्या वर्षी करण्यात आली होती? तर याची जी सुरुवात आहे ही ऑप्शन क्रमांक तीन तर एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षी करण्यात आली होती. यामध्ये पहा, सर्वात आधी एकोणीसशे पंचवीस मध्ये मद्रास महापालिकेने शाळांमधील मागास मुलांसाठी मध्यान्ह आहार कार्यक्रम जो आहे तो सुरू केला होता. कधी? एकोणीसशे पंचवीस मध्ये. भारतात ही योजना एकोणीसशे पंच्याण्णव साली राष्ट्रीय स्तरावरती सुरू करण्यात आली. शाळेतील मुलांची गळती कमी करणे, उपस्थिती वाढवणे आणि शाळेतील नव्या भरतीमध्ये वाढ करणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून ही जी योजना आहे मध्यान्ह भोजन योजना याची सुरुवात करण्यात आली होती. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, योजना चांगल्या असतात पण तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? मित्रांनो खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. आपल्याला वाक्य आणि कोणता प्रकार आहे यावरती विचारण्यात आलेले प्रश्न आहेत. योजना चांगल्या असतात पण तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत म्हणजे काय, तर हे संयुक्त वाक्य असणार आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. जर आपल्याला जे काही मराठीतलं व्याकरण आहे मित्रांनो हे डीपमध्ये जर शिकायचं असेल तर त्यासाठी आपण लवकरच एक व्हिडिओ सिरीज करणार आहोत सुरू. तर त्यामध्ये एक ते बत्तीस जेवढे काही मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते आपण पूर्णपणे डिटेलमध्ये एक एक टॉपिक तो घेणार आहोत. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते भारतीय संविधानाचे वैशिष्ट्य नाही? पहा, यामध्ये संविधानाचे वैशिष्ट्य आणि संविधानाचे वैशिष्ट्य काय नाहीत हे माहीत असणं सुद्धा गरजेचं आहे, कारण टी सी एस पॅटर्नमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेले आहेत. तर कोणतं भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य नाही? तर यामध्ये राज्यांसाठी स्वतंत्र राज्यघटना हे जे आहे तर हे वैशिष्ट्यामध्ये येत नाही. यामध्ये सरकारचे संसदीय स्वरूप, स्वतंत्र न्याय यंत्रणा आणि एकल नागरिकत्व हे जे आहे ते संविधानाचे मुख्य वैशिष्ट्य आहेत. आणि यामध्ये राज्यांसाठी स्वतंत्र राज्यघटना हे भारतीय संविधानाचं वैशिष्ट्य नाही. भारतीय राज्यघटनेने सरकारचं संघराज्य व्यवस्था स्थापन केली आहे.
यामध्ये महासंघाची सर्वसामान्य वैशिष्ट्य आहेत, जसे की दोन सरकारे, अधिकारांचे विभाजन, लिखित घटना, एकल नागरिकत्व, संविधानाची सर्वोच्चता, संविधानाची कठोरता आणि स्वतंत्र न्याय व्यवस्था हे जे आहेत हे संविधानाचे मुख्य वैशिष्ट्य आहेत. या ठिकाणी आपलं उत्तर काय होणार आहे? पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सातवा आहे, क्रियापदाच्या अर्थावरून वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. यामध्ये वाक्य आहे तुम्ही आलात तर मी सुद्धा तुमच्या घरी येईल. हे जे वाक्य आहे तर हे कोणत्या वाक्याचा प्रकार आहे? मित्रांनो या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ वाक्य विचारलेलं आहे आणि याचा अर्थ जो आहे तो खूप सोपा आहे. तुम्ही आलात तर मी सुद्धा तुमच्या घरी येईल म्हणजे काय विचारले की या ठिकाणी तुम्ही आलात तर म्हणजे काय, तर या ठिकाणी एक संकेत दाखवलेला आहे. म्हणजे हे जे वाक्य आहे हे ऑप्शन क्रमांक चार तर हे संकेतार्थी वाक्य असणार आहे. जर मी तुमच्या घरी येतोय म्हणजे तुम्ही माझ्या घरी येणं गरजेचं आहे, म्हणजे काय, तुम्ही आलात तर मी तुमच्या घरी येईल म्हणजे हे संकेत दिलेलं वाक्य आहे. पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक आठवा आहे, अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये पुण्यात बाळ गंगाधर टिळक यांच्यासह खालीलपैकी कोणी डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापन केली होती? प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. पहा मित्रांनो, इतिहासात सर्वात इम्पॉर्टंट प्रश्नापैकी एक प्रश्न आहे. कधी? प्रश्न पहिला आहे कधी, तर अठराशे चौऱ्याऐंशी मध्ये. कोणत्या ठिकाणी, तर ते आहे पुणे या ठिकाणी. दुसरं काय आहे की बाळ गंगाधर टिळक यांच्यासह कोणी डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापन केली होती? तर बाळ गंगाधर टिळक यांच्यासोबत जे होते तर ते होते गोपाळ गणेश आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक या दोघांनी मिळून अठराशे चौऱ्याऐंशी साली पुणे या ठिकाणी डेक्कन एज्युकेशन सोसायटी जी आहे ती स्थापन केली होती. आणि याचा उद्देश काय होता, तर सामाजिक परिवर्तनातून एक नवीन प्रबोधन आणि मोक्ष मिळवून देण्या देणाऱ्या मार्गांवरती ही सुरुवात त्यांनी केली होती. लक्षात ठेवायचे वर्ष आहे अठराशे चौऱ्याऐंशी. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी कोणत्या वर्षी अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेस याची स्थापना झाली आहे? या ठिकाणी मित्रांनो प्रश्न महत्वाचा आहे, अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेस याची स्थापना म्हणजेच काय, तर याला म्हणतात पहा आयटक. आयटक वरती प्रश्न कधी कधी विचारला जातो, कारण पूर्णपणे आपल्याला आयटकच शब्द हा दिलेला असतो. तर आयटक म्हणजे ऑल इंडियन, ऑल म्हणजे काय, तर अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेस याची जी स्थापना आहे ही कोणत्या वर्षी झालेली आहे, तर ते वर्ष आहे ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे वीस या वर्षी झाली होती. यामध्ये महत्वाचा पॉइंट पहा, तर भारतातील सर्वात जुनी कामगार संघटना जी आहे ती अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेस जी आहे याची स्थापना एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे वीस साली करण्यात आली होती. पंजाबमधील नेते लाला लजपत लाला लजपत पंजाबमधील नेते लाला लजपत राय हे आयटकचे पहिले अध्यक्ष होते आणि संघटना जी होती ही कामगारांना त्यांचे न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी तयार करण्यात आलेली संघटना होती आयटक. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक दहा आहे, एकोणीसशे एकोणवीस मध्ये रौलट कायदा मंजूर झाला तेव्हा खालीलपैकी कोण भारताचे व्हाईसरॉय होते? हा प्रश्न देखील खूप महत्त्वाचा आहे. पहा कधी झाला तर एकोणीसशे एकोणवीस मध्ये रौलट ऍक्ट जो आहे, कायदा जो आहे तो मंजूर झाला होता आणि त्यावेळी भारताचे व्हाईसरॉय कोण होते? तर त्यावेळी व्हाईसरॉय होते ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड चेम्सफोर्ड हे एकोणीसशे एकोणवीसच्या काळामध्ये भारताचे व्हाईसरॉय होते. या ठिकाणी महत्त्वाचा पॉईंट पहा, लॉर्ड चेम्सफोर्डने भारतात येण्यापूर्वी ऑस्ट्रेलिया या देशामध्ये गव्हर्नर जनरलपदी काम केलं होतं आणि सन एकोणीसशे एकोणवीसचा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा किंवा त्याला भारत अधिनियमन कायदा म्हणतात तो संमत झाला. सन एकोणीसशे एकोणवीस मध्ये पंजाब प्रांतामध्ये रौलट ऍक्ट जो आहे तो लागू करण्यात आला आणि तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस रोजी जालियनवाला बाग हत्याकांड जो आहे तो घडवून आणण्यात आला. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अकरा आहे, उचल्या हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे? मित्रांनो आतापर्यंत टी सी एस जो पॅटर्न आहे यामध्ये आपल्याला जे काही महत्त्वाचे लोक आहेत म्हणजे व्यक्तिमत्व जे आहेत आणि ते व्यक्तिमत्व त्यांचं जे आत्मचरित्र आहे त्यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक आहे पहा उचल्या. तर उचल्या हे जे आत्मचरित्र आहे तर हे कोणाचं आहे? पर्याय क्रमांक एक तर लक्ष्मण गायकवाड यांचं आहे पहा उचल्या आत्मचरित्र. यामध्ये उचल्या आणि उपरा यामध्ये कन्फ्यूज होऊन जाऊ नका, कारण उचल्या आहे लक्ष्मण गायकवाड यांचं आणि उपरा जे आहे तर ते आहे लक्ष्मण माने यांचं. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, थारचे वाळवंट हे खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेच्या पश्चिमेकडे आहे? मित्रांनो हा देखील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. भारताचा भूगोल यावरती हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. थारचे वाळवंट कोणत्या पर्वतरांगेच्या पश्चिमेकडे आहे? तर ती पर्वतरांग आहे पर्याय क्रमांक दोन अरवली पर्वतरांगेच्या पश्चिमेकडे आहे पहा थारचे वाळवंट. आणि अरवली पर्वतरांगेची लांबी जी आहे ही सुमारे आठशे किलोमीटर एवढी आहे. अरवली पर्वताची सर्वाधिक लांबी राजस्थान राज्यामध्ये असून अरवली पर्वताचा दक्षिणेकडील भाग जो आहे जरगा टेकड्या म्हणून तो ओळखला जातो. माळवा पठार अरवली पर्वताच्या दक्षिणेकडे तर मारवाड पठार हे अरवली पर्वताच्या पश्चिमेकडे आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या म्हणीचा योग्य अर्थ काय होणार आहे किंवा या म्हणीचा अर्थ काय होतो? पहा या ठिकाणी म्हण आपल्याला खूप वेळा विचारण्यात आलेली आहे. बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले म्हणजे याचा अर्थ काय होतो? ऑप्शन क्रमांक चार तर बोलल्याप्रमाणे कृती करण्यास मान देवा. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. या ठिकाणी वंदन करणे म्हणजे काय तर नमन करणे आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले म्हणजे बोलण्याप्रमाणे कृती करण्यासाठी मान द्यावा. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या देशाने बरकाह हा अरब जगतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प पूर्ण केला आहे? यावरती करंट अफेअरचा प्रश्न आहे. दोन प्रश्न तयार होतात. पहिला प्रश्न आहे की बरकाह हा पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशामध्ये आहे? तर या देशाचं नाव आहे ऑप्शन क्रमांक दोन, तर U A E, United Arab Emirati. म्हणजेच काय, तर आपण त्याला सर्वात सोपी पद्धत त्याला आपण दुबई म्हणतो, लक्षात ठेवा. पण या ठिकाणी यू ए ई हे जे आहे हे एक देश आहे आणि दुबई हे जे आहे एक शहर आहे. पण आपल्याकडं कॉमन शब्द जो वापरतात दुबईला, म्हणजे लक्षात ठेवा संयुक्त अरब अमिराती हा देश आहे आणि त्या देशामधील बरकाह हा पहिला अणुऊर्जा प्रकल्प आहे. तसेच तो अरब जगतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प म्हणून ओळखला जातो. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. यामध्ये काही महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत तर त्या पॉइंट्समध्ये लक्षात ठेवा, संयुक्त अरब अमिरातीने बरकाह अणुऊर्जा प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केला असून हा अरब जगतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प ठरलेला आहे. इमिरेट्स न्यूक्लिअर एनर्जी कॉर्पोरेशन म्हणजे ई एन ई सी यामध्ये चार अणुभट्टी असलेला हा प्रकल्प देशासाठी आवश्यक असलेली पंचवीस टक्के वीज पुरवेल आणि हा प्रकल्प अबुधाबी अमिरातीमध्ये अल दफ्रा या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, हाडवैर या शब्दाचा विरुद्धार्थी असलेला अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. पहा, हाड हाडवैर्य हाडवैर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होतो? तर हाडवैर म्हणजेच काय, तर त्याला विरुद्धार्थी शब्द आहे पर्याय क्रमांक तीन सलोखा. या ठिकाणी महत्त्वाचे आपण विरुद्धार्थी शब्द घेतलेले आहेत, हाडवैर, सलोखा. वैमनस्य त्याचा पण विरुद्धार्थी सलोखा होतो. निर्दोष विरुद्धार्थी सदोष, समजूतदारपणा असमजूतदारपणा या ठिकाणी चूक झालेला आहे, तर समजूतदारपणा असमजूतदारपणा या ठिकाणी उत्तर होईल आपलं पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालील वाक्यातील भावे प्रयोगाचे वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. पहा, भावे प्रयोगाचं वाक्य आपल्याला ओळखायचं आहे. भावे प्रयोग काय आपण यापूर्वी खूप वेळा व्हिडिओमध्ये घेतलेला आहे आणि मराठीची जी काही आपण सिरीज सुरू केली आहे त्यामध्ये हा टॉपिक जो आहे तो स्पेशल टॉपिक आपण घेतलेला आहे. भावे प्रयोगाचं वाक्य आहे या ठिकाणी, तर त्याने आता देवळात जावे. पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. यामध्ये पहा, भावे प्रयोगाचं वाक्य आहे त्यांना आता देवळात जावे आणि कर्मणी प्रयोगाचं वाक्य आहे कुत्र्याकडून ससा मारला गेला आणि विधानार्थी वाक्य जे आहे ते आहे मी आता गोष्ट सांगणार आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये पहिल्याच दिवशी सुवर्ण पदक पटकावणारी अवनी लेखरा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या ठिकाणी आपल्याला पोलीस भरतीसाठी सुद्धा प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे. सर्वात पहिला प्रश्न काय विचारला जातो की अवनी लेखरा ही कोणत्या खेळाशी संबंधित असणारी खेळाडू आहे आणि दुसरा प्रश्न विचारला जातो की पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पहिल्याच दिवशी सुवर्ण पदक पटकावणारी खेळाडू कोण आहे आणि ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर ती आहे ऑप्शन क्रमांक एक, तर नेमबाजीशी संबंधित. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याच्याविषयी काही महत्त्वाचे पॉइंट्स आहेत कारण हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्समध्ये विचारण्यात आलेला आहे.
निशाणेबाज अवनी लेखरांनी पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भारताचं पहिलं सुवर्णपदक मिळवलं आणि भारताने पहिल्याच दिवशी एक सुवर्ण, एक रौप्य आणि दोन कांस्य पदक मिळवली होती. अवनीने दहा मीटर एअर रायफलच्या एस एच वन या गटामध्ये अव्वल स्थान मिळवलं आणि याच स्पर्धेमध्ये मोना अगरवालने कांस्य पदक जिंकण्यात यश मिळवलं. म्हणजेच पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल, अवनी लेखरा ही जी आहे ही नेमबाजी खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक अठरा आहे, जुलै दोन हजार बावीस मध्ये खालीलपैकी कोणत्या शहराने भारतातील पहिले ई वेस्ट इको पार्क उभारले आहे? पहा, E waste E waste eco हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर जुलै दोन हजार बावीस मध्ये खालीलपैकी कोणत्या शहरात किंवा कोणत्या शहराने भारतातील पहिले ई वेस्ट इको पार्क उभारलेला आहे? तर ते शहर आहे पर्याय क्रमांक एक तर दिल्ली या शहराने. कारण हा प्रश्न आपण जुना घेतलेला आहे दोन हजार बावीस मधील, कारण हा देशातील पहिले याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर दिल्ली सरकारने वाढत्या ई कचऱ्याला म्हणजे काय ई वेस्ट हाताळण्यासाठी राष्ट्रीय राजधानीमध्ये देशातील पहिले इलेक्ट्रॉनिक कचरा इको फ्रेंडली पार्क उभारण्याची घोषणा केली होती आणि हे इको फ्रेंडली पार्क जे आहे हे वीस एकर जागेवरती बांधण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, गावोगाव या समासाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. गावोगाव हा जो आहे हा शब्द याचा समासाचा प्रकार कोणता आहे? तर गावोगाव म्हणजे आहे ऑप्शन क्रमांक तीन तर अव्ययीभाव समास आहे. यामध्ये समास आणि त्याची काही उदाहरणं पहा. तर अव्ययीभाव समास म्हणजे काय आहे की पहिलं पद महत्वाचं असतं. याच्यामध्ये उदाहरण गावोगाव आणि प्रतिक्षण. दुसरा जो समास आहे तो आहे द्वंद्व समास. तर द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे महत्वाचे असतात. याचं उदाहरण घ्यायचं राम लक्ष्मण, यामध्ये राम आणि लक्ष्मण दोन पद आहेत आणि दोन्ही महत्वाचे आहेत. दुसरं जे आहे ते पाप पुण्य, यामध्ये दोन्ही महत्वाचे आहेत. तिसरा आहे पहा बहुव्रीही समास. तर बहुव्रीही समास म्हणजे दोन्ही महत्वाची नसून तिसऱ्याच पदाचा बोध होतो. यामध्ये उदाहरण घ्यायचं झालं तर गजानन, आपण त्याला गणपती म्हणतो. या ठिकाणी शब्दाचा अर्थ जो आहे तो डायरेक्ट तिसरा शब्द होतो आणि लक्ष्मकांत हे देखील उदाहरण आहे बहुव्रीही समासाचं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निधन झालेले बुद्धदेव भट्टाचार्य कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? या ठिकाणी हा जो आहे हा निधनावरती प्रश्न आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये कोणाचं होतं? बुद्धदेव भट्टाचार्य हे कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक दोन तर वेस्ट बेंगॉल म्हणजेच पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री होते बुद्धदेव भट्टाचार्य आणि ऑगस्ट दोन हजार वीस रोजी त्यांचं निधन झालेलं आहे. पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते बुद्धदेव भट्टाचार्य यांचे आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोलकाता या ठिकाणी निधन झालं. त्यांनी दोन हजार ते दोन हजार अकरा हे जे अकरा वर्ष आहेत या अकरा वर्षामध्ये पश्चिम बंगालचं सातवे मुख्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला होता. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न जे आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार तलाठी भरती जी झाली दोन हजार तेवीस मध्ये त्यामध्ये विचारण्यात आलेले प्रश्न होते. यामधील करंट अफेअरचे प्रश्न आपण स्वतः मनाने घेतले होते. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील जाऊन जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, कारण त्यावरती आपण प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी फ्रीमध्ये अवेलेबल करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.